आपण या कार्यक्रमाला हजर राहिलात. आपण मी आपले सुद्धा मी बुलढाणा यांच्या प्रमुख उपविभागीय अधिकारी पाटील सर यांच्या अंमलदारापर्यंत योजना पोहोचाव्यात याकरिता या पुस्तकाचं आज वितरण करण्यात येत आहे. अधीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती दिनेश तांबे सर, पोलीस अधीक्षक श्री अमोल गायकवाड सर, अप्पर पोलीस अधीक्षक पाटील सर, उपविभागीय अधिकारी बुलढाणा.
छोटा उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये मागील काही महिन्यात जे नागरिक आहेत त्यांचे काही गहाळ झालेले मोबाईल फोन होते, हरवलेले मोबाईल फोन होते, त्यांचे CAR पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचा शोध लावून त्यांना आज परत करण्याचा एक कार्यक्रम करण्यात आलेला आहे. मागच्या 60 दिवसामध्ये, 2 महिन्यात हे शोध मोहीम राबवून ते शोधलेले मोबाईल आहेत आणि नागरिकांना ते परत करण्यात आलेले आहे. तसेच जिल्हा पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या वेलफेअरकरिता एक छोटी पुस्तिका आपण छापलेली आहे. त्यामध्ये जे काही योजना आहेत, वैद्यकीय असतील, शिक्षण, शिष्यवृत्ती अनुषंगाने असतील, त्यांच्याकरिता एक छोटी पुस्तिका छापलेली आहे. त्याचे अनावरण आज विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. धन्यवाद.
जे लोक ज्यांना मोबाईल सापडतात त्यांना आवाहन करणार आहे का की त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन जमा करावे ज्यांना मोबाईल भेटतात?
नक्कीच लोकांना तसं आव्हान राहील, त्यांना सापडले त्यांनी जमा करावे.
सर, हे आज जे मोबाईल सापडले ते मिसिंगमधले का चोरीला गेले?
मिसिंगमधले सांगितलं की गाड. Thank you.